नमस्कार मंडळी, मी तुमचे Village Life Panshet चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तसा हा व्हिडिओ जुना आहे. आम्ही ज्यावेळी डिसेंबरमध्ये कोकणामध्ये फिरायला गेलेलो होतो त्यावेळी हा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता, पण काही कारणास्तव तो व्हिडिओ अपलोड नव्हता केला. तर आज वेळ भेटलेला आहे, तर आज तो व्हिडिओ बनवून अपलोड करत आहे. तर तुम्ही हा नक्की व्हिडिओ पाहावा. तर मित्रांनो, आम्ही गेलेलो होतो महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवर म्हणजे देवबागला. तेथील निसर्ग आणि तेथील समुद्र हा खूप असा विविधतेने नटलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो. तर तिथे आम्ही समुद्र पर्यटन केलं होतं. तर त्याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आमचे शेअर करत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला समुद्र पर्यटकांसाठी वेगवेगळे पॅकेज ऑफर केले जातात. तर यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम पॅकेज हा साडेपाच हजारचा आहे आणि कमीत कमी हजार रुपयाचा आहे. तर यामध्ये तुम्हाला एक बोट बोट चालक आणि त्यामध्ये तुम्ही आठ जण जाऊ शकता. तर तुमच्या बजेटनुसार किंवा तुम्हाला काही ठिकाणं बघायचे आहेत त्यानुसार तुम्ही पॅकेज सिलेक्ट करू शकतो. तर त्या पॅकेजनुसार तुम्हाला ते फिरून आणतात. तर तुम्ही हा स्क्रीन स्टॉप करून हे पॅकेजचे डिटेल्स पाहू शकता. तर आम्ही ह्यातला जो पॅकेज घेतलेला आहे, आम्हाला कारण की उशीर झाला होता त्यामुळे आम्ही सतराशे रुपयेवाला पॅकेज घेतलेला आहे. तर मित्रांनो, या पॅकेजमध्ये आम्हाला Sangam point, Bhogwe beach, dolphin point, Nivati Killa, Nivati rocks, त्यानंतर गोल्डन रॉक्स, त्यानंतर सुनामी आयलंड आणि मिनी केरळ या स्पॉटचं आम्हाला समुद्र सफारी केलेली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपली बोट आलेली आहे आणि आता या बोटमध्ये आपण सगळे बसून घेऊ आणि आपल्या समुद्र सफारीची सुरुवात करूया. तर चला पहिल्यांदा सगळेजण बसून घेऊ. तर ॲक्च्युली ही समुद्र सफारीची जी वेळ आहे ती साधारण सकाळी लवकर तुम्ही येईल तेवढे बरे असते, म्हणजे सात वाजता वगैरे, सात वाजल्यापासून चालू होते. जेवढ्या लवकर तुम्ही येता त्यावेळी तुम्हाला जे ॲक्टिव्हिटी आहेत म्हणजे डॉल्फिन वगैरेचे भेटण्याचे चान्सेस जास्त असतात. आम्ही खो थोडे लेट आलो होतो, साधारण आम्हाला अकरा वाजले होते, तरी पण आम्हाला जे डॉल्फिन वगैरे आहेत पाहायला भेटले. तर पुढे आपण पाहू शकता तर त्याबद्दल. तर या ठिकाणी खूप सारी असे ॲक्टिव्हिटी आहेत. तर तुम्ही जेट सफारी किंवा स्कुबा डायव्हिंग, त्यानंतर पॅराग्लायडिंग वगैरे करू शकता. तुम्हाला जर स्कुबा डायव्हिंग वर करायचं असेल तर तुम्ही तारकर्लीला जाऊ शकता, तिथे सगळ्यात चांगलं स्कुबा डायव्हिंगचं आहे. पण आम्ही तिकडे गेलो नाही, तर आम्ही बेसिकली हे नॉर्मल सफारीसाठी आलेलो होतो. तर ॲक्च्युली आमचा टायमिंग चुकला होता, खूप लेट झालेलं होतं, त्यामुळे आम्हाला वाटत होतं की आम्हाला डॉल्फिन बघायला भेटतात का नाही. पण आमचं नशीब चांगलं होतं की आम्हाला डॉल्फिन खूप सारे बघायला भेटले, कारण की सहसा दुपारच्या टायमिंगला डॉल्फिन बघायला भेटत नाही. पण आम्ही ज्या टायमिंगला गेलेलो होतो तर अचानक आम्हाला एक पहिल्यांदा डॉल्फिनचा थवा दिसला. तर तुम्ही पाहू शकता की तुम्ही डॉल्फिनचे थवा कशा प्रकारे पाण्यातून बाहेर उड्या मारत आहे.
तर त्यानंतर आम्ही थोडा वेळ थांबलो तर आम्हाला अजून भर भरपूर असे डॉल्फिनचे क कळप भेटले. तर ह्यामध्ये जे आहे डॉल्फिन हे बेसिकली मासे पकडण्यासाठी हे सगळे एकत्र मिळून हे अशा पद्धतीने पाण्यामध्ये उड्या मारत असतात. म्हणजे मासे एक प्रकारचे हुसकून एका जागी गोळा करायचे, जेणेकरून त्यांची शिकार करता येईल. डॉल्फिन सफारीवाल्याने आम्हाला सांगितलं की ॲक्च्युली डॉल्फिन सफारी जर यायचं असेल तर शक्यतो जेवढ्या लवकर येईल तेवढ्या डॉल्फिन बघण्याचे चान्सेस जास्त असतात. पण आम्ही लेट आलतो साडेदहा अकरा वाजता, तरी पण आमचं नशीब चांगलं होतं की आम्हाला एवढे डॉल्फिन पाहायला भेटले. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे सगळे जे डॉल्फिन आहेत कळपाने येतात आणि जे सार्डिन म्हणजे एक प्रकारचे बांगड्यासारखे मासे असतात, तर त्याचे घोळका असतो. तर हे डॉल्फिन सगळे एकत्र येऊन त्या घोळक्यावर अटॅक म्हणजे शिकार करण्यासाठी ज्यावेळी करतात त्यावेळी हे असे पाण्याच्या बाहेर उड्या मारतात. तर हे पाहण्यासाठी खूप लोक आपले कोकण किनारपट्टीत येतात आणि आमचं नशीब चांगलं होतं की आम्हाला खूप सारे आणि खूप वेळ डॉल्फिन सफारीचा आनंद घेता आला. तर मित्रांनो, ज्यावेळी डॉल्फिन आपल्याला एकदा दिसतात त्यावेळी हे जे बोट चालवणार आहेत तर बोट त्या डॉल्फिनच्या जवळ नेऊन त्यांचे इंजन बंद करतात, जेणेकरून इंजनच्या आवाजाने डॉल्फिन लवकर पळून नको जायला. त्यामुळे तिथे जाऊन जे पण पर्यटनासाठी आलेल्या बोटी आहेत तिथे जाऊन त्यांचे इंजन बंद करतात. तर पाहू शकता कशा प्रकारे डॉल्फिनची सफर चालू आहे, तर तुम्ही एन्जॉय करा. तर आपण डॉल्फिन पॉईंटनंतर पुढे आलेलो आहे. हे समोर दिसतंय हा आहे निवती किल्ला. तर निवती किल्ल्याला आपण काही जात नाही, बोटनेच आपल्याला निवती किल्ल्याचं लांबनं आपल्याला दाखवला जातो. तर हा आहे बेसिकली निवती किल्ला आणि त्या बाजूनी ॲक्च्युली तिथे जास्त काय असं स्ट्रक्चर नाही आहे, बोटवाले सांगत होते. तर थोड्याफार तिथे जुन्या किल्ल्याच्या खुणा आहेत, तर ते आम्ही लांबनंच पाहिले आणि पुढे गेलो. तर आमच्या बोटच्या बाजूने पण आम्हाला तिकडे पण डॉल्फिन दिसत होते. शेवटी मग आम्ही त्या बोटवाल्यांना सांगितलं की डॉल्फिन खूप झाले, आता आपण आपल्या पुढच्या पॉईंटकडे जाऊ. तर आपण पाहू शकता हा जो दिसत आहे आपल्याला हा आहे निवती किल्ला. तर निवती किल्ला जो आहे त्या निवती किल्ल्याच्याच थोडंसं बाजूला निवती रॉक्स आहे. तर आपल्याला तो एक पॉईंट आहे निवती रॉक्स. हा निवती रॉक्स पण आपल्याला बोटवाले तिथे दाखवायला घेऊन जातात. तो जस्ट निवती किल्ल्याच्या बाजूलाच आहे, त्यामुळे ते समुद्रात आलेला खडक आहे, तर त्यामुळे तिथे निवती रॉक्स बोललं जातं. तर मित्रांनो, हा निवती रॉक्स आणि गोल्डन रॉक्स ह्यामधील पोर्शनला निवती बीच बोलला जातो. तर निवती रॉक्सपासून गोल्डन रॉक्स हे अंतर खूप कमी आहे, तर लगेच आपण त्या स्पॉटला पोचतो. तर गोल्डन रॉक्स म्हणजे एक मोठा असा दगड आहे समुद्रामधून बाहेर आलेला. तर त्या ठिकाणी त्याचा जो कलर आहे हा उन्हामध्ये हा एकदम गोल्डन कलरमध्ये चमकतो, तर त्यामुळे ह्याला गोल्डन रॉक्स असे बोललं जातं. तर आपण जो पॅकेज घेतलेला होता तर तो पॅकेजचं हे एंड आहे, इथपर्यंत गोल्डन रॉक्सपर्यंतच आपल्याला बोटने फिरवत आणणार आहे. तर पाहू शकता तुम्ही गोल्डन रॉक्स कसा आहे, खूप मोठा आहे. तर विशेष असं फक्त रॉक्स बघण्यासाठीच आहे, तिथं असं वेगळं काही नाही आहे.
हा कसला भारी व्हिडिओ आला.
तर आता गोल्डन रॉक्सपासून आपला सफर आता परत परतीकडे लागलेला आहे. तर आता जाता जाता आपण बाकी जे स्पॉट उरलेले आहेत त्याबद्दल पाहूया पुढे. तर मित्रांनो, परत जाताना आपल्याला हे स्पॉट आहे, या स्पॉटला मिनी केरळ असे बोलले जाते, कारण की समुद्रकिनारी ही अशी नारळाची बाग आहे. तर ह्या स्पॉटला मिनी केरळ असे बोलले जाते. तर मिनी केरळपासून पुढे गेल्यानंतर एका ठिकाणी बीचवर आपल्याला थोड्या वेळासाठी ते उतरवणार होते, पण आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला काही बीचवर उतरायचं नाही, आम्हाला उशीर झाला आहे आणि पुढे आम्हाला लांब जायचं आहे, तर त्यामुळे आम्हाला काही तिथे उतरायचं नाही. तर त्यांनी आम्हाला पुढच्याच पॉईंटला नेला. पुढचा पॉईंट म्हणजे संगम पॉईंट. तर संगम पॉईंटपासून पुढे आल्यानंतर आपल्याला दिसतं सुनामी आयलंड. पुढे आहे सुनामी आयलंड. सुनामी आयलंड म्हणजे ज्यावेळी दोन हजार चारमध्ये आपल्या भारतामध्ये सुनामी आली होती, तर त्यावेळी या ठिकाणी वाळूचा एक आयलंड तयार झालेला आहे, तर ह्याला सुनामी आयलंड बोलतात. तर ॲक्च्युली आम्ही आता भरतीच्या टायमिंगला आलेलो आहे, त्यामुळे हा आयलंड आम्हाला दिसत नाही. पण जिथे ही बोट वगैरे थांबलेले आहेत, थोडेसे शॉपसारखे वगैरे आहेत, ते ॲक्च्युली आयलंड आहे. ज्यावेळी ओटीच्या वेळी इथे आयलंड तयार होतं. तर या ठिकाणी छोटे हॉटेल्स वगैरे आहेत. तुम्ही पाहू शकता काही काही लोक पाण्यामध्ये उभे आहेत, ते कंबरवर पाण्यामध्ये आहेत. तर त्यांचे जे हॉटेल्स वगैरे आहेत तिथे तुम्हाला खायला वगैरे काही घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. किंवा कुणाला काही छोट्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत, म्हणजे स्पीड बोट राईड किंवा कायाकिंग वगैरे जर करायचं असेल तर तुम्ही इथे वेगळे असे चार्जेस देऊन इथे तुम्ही करू घेऊ शकता. तर इथे एक साधारण पंधरा वीस मिनटं बोट थांबते. कुणाला काही खायचं वगैरे असेल तर घेऊ शकता तुम्ही. तर इथे मोदक भेटतात, वडापाव, जे कोकणी पदार्थ आहेत ते ह्या बोटवर भेटतात. तर या बोटवर आम्ही थोडंफार खायला घेतलं, म्हणजे काही खायला असं विशेष नाही घेतलेलं, आम्ही वडापाव वगैरे थोडे खाल्ले. तर तुम्ही इथे पाहू शकता बाजूला, बोटच्या बाजूला कमी पाणी आहे आणि या पाण्यामध्ये खूप सारे असे मासे आहेत. तर हे आम्ही मासे वगैरे थोड्या वेळ पाहिले, थोडंसं खायला वगैरे घेतले. इथे पारंपरिक कोकणी पदार्थ भेटतात, पण आम्ही खूप लेट गेलो त्यामुळे त्यांचे काही पदार्थ शिल्लक नव्हते. मग आम्ही शेवटी वडापाव खाल्ले आणि निघालो. तर आता तुम्ही बाजूला पाहू शकता की किती मासे आहेत, छोटे छोटे खूप सारे मासे आहेत. आणि कारण की पाणी कमी आहे आणि विजिबिलिटी चांगली असल्यामुळे आपल्याला मासे वगैरे खूप सारे दिसले. मुलांनाही खूप आवडले मासे इथे, कारण की जवळ दिसतात आपल्याला मासे. तर आम्ही थोडे म एन्जॉय केले आणि मग आमचा परतीचा प्रवास चालू झाला. तर परतीचा प्रवास म्हणजे आता काय, इथून आयलंडवरनं डायरेक्टली तुमचे जिथून तुम्हाला पिकअप केलेलं आहे त्या स्पॉटला नेऊन तुम्हाला सोडणार.